आंबेगाव तालुक्याच्या सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या जय किसान ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेच्या अद्ययावत व सुसज्ज अशा नूतन कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ म्हाडाचे अध्यक्ष शिवाजी आढळराव पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. जय किसान पतसंस्थेकडे बत्तीस कोटी रुपयांची ठेवी असून संस्थेच्या वतीने तेवीस कोटी पन्नास लाख रुपये कर्ज वाटप करण्यात आले. जय किसान पतसंस्थेचे उद्घाटन प्रसंगी पुण्याचे सहकार उपायुक्त श्रीकृष्ण वाडेकर, सहाय्यक निबंधक विठ्ठल सूर्यवंशी, धर्माचार्य ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी संस्थेचे संस्थापक संचालक संजय वामनराव बानखिले, अध्यक्ष प्रशांत बागल, उपाध्यक्ष विकास जाधव, संचालक अवधूत शेटे, शिवसेना नेते सुनील बानखिले, राजाराम बानखिले आदी मान्यवर उपस्थित होते. सहकार क्षेत्रात जय किसान पतसंस्थेचे नाव भविष्य काळात अग्रस्थानी असेल असे मत मान्यवरांनी व्यक्त केले.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.